मम्मी, हा चहा घे.
अरे, ऑफिसवरनं तू आला, मला का चहा देतोस?
घे ना. ही जी चहा पावडर आहे, हिला जर नीट मिक्स केलं, नीट बॉईल केलं तर काय होईल?
चांगला चहा बनेल.
जर एखादा माणूस फार कठीण परिस्थितीतून पुढे जाईल, फार स्ट्रगल करेल, मग?
तो माणूस यशस्वी होईल.
असेच या जगात फार लोक आहेत जे कठीण परिस्थितीतून जात आहेत, फार स्ट्रगल करतायत.
गोष्ट तर बरोबर आहे, पण तुला काय म्हणायचंय?
मग तुला नाही वाटत अशा स्ट्रगल करणाऱ्या लोकांची आपण काही मदत करावी, काही दानधर्म करावा?
करायलाच पाहिजे. दानधर्म केल्यानंतर वेगळीच शांती मिळते.
त्या शांतीची आज मला जाणीव झाली मम्मी.
हो, कस काय?
आज मला ज्या रिक्षावाल्याने सोडलं ना, त्याच्याकडे एक छत्री पण नव्हती. मग उतरताना मी
छत्रीचे पैसे दिले त्याला, चांगलं केलं मग.
नाही, उतरताना बॅग घेतली, डब्बा घेतला.
आणि छत्री?
क्या बताऊं
有人。